शुभविवाह या मालिकेच्या एकोणतीस जुलैच्या भागामध्ये आता भूमी आपल्या घरी येते, म्हणजे शंकरशणच्या घरी येते. ज्या वेळेला शंकरशणच्या घरी येते त्यावेळेला मग आता बाबा येतात आणि दे बाळाला मी बघतो असं म्हणत ते क्षितिजाला घेऊन जातात. त्यानंतर भूमी किचनमध्ये येते आणि काय करताय असं म्हटल्यावर ती शंकरशण म्हणतो काही नाही, तेजसला पुडिंग खायचं होतं आणि त्याचमुळे मी ते बनवतोय. यावरती भूमी म्हणते द्या मी बनवते. यावरती लगेचच शंकरशण म्हणतो नको, थोडंफार मला तरी काहीतरी करू दे. यावरती भूमी म्हणते कसं आहे ना, मी तुमच्या पल्लवीसारखं बनवू शकत नाही आहे, पण चांगलं काहीतरी बनवण्याचा प्रयत्न करते आणि त्याला आता खा खायला घालायचा प्रयत्न करते, मला एक प्रयत्न करू दे असं म्हटल्यावर ती मग शंकरशण म्हणतो ठीक आहे बनवा तुम्ही. ज्या वेळेला भूमी आता पुडिंग बनवण्यासाठी किचनमध्ये येते त्याच वेळेला सुलोचना तिकडे येते आणि सुलोचना काहीही झालं तरी भूमी आणि ओजस यांची जवळ होऊ द्यायची नाही हे तिच्या मनात पक्कं असतं आणि त्यामुळे ती विचार करते त्या दिवशी दुधामध्ये गोट्या टाकल्या, आता ह्या सगळ्यामध्ये मीठ टाकते जेणेकरून ते पुडिंग तो खाणार नाही आणि ह्यांचा बरोबर पचका होईल असं ती विचार करायला लागते. तोपर्यंत भूमी आता पुडिंग बनवत असते आणि मिठाची बरणी घेऊन तिकडे लगेचच सुलोचना तिचं पुडिंग खराब करायला येते. इकडे तोपर्यंत सकाळी सकाळी रागिणी ऑफिसला जायला निघालेली असते. तिला असं वाटतं की आकाश या सगळ्यामध्ये आता ऑफिसचं पूर्णपणे टाटा बाय बाय करेल, पण पण आकाश सकाळी सकाळी ऑफिसला निघालेला बघून ती म्हणायला लागते अरे आकाश काय गरज आहे, तू इतक्या सकाळी सकाळी ऑफिसला का निघालेला आहेस, मला काही कळतच नाही आहे. त्यावरती आकाश आता सांगायला लागतो आत्या मी ऑफिसला जाणार आहे. यावरती रागिणी म्हणते काही गरज नाही आहे, तू एक काम कर, तुला कोणी सांगितलं ऑफिसला जायला, तू एक काम कर, तू या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आराम कर, तू आधी आराम कर, बस इथे, सगळ्या ह्या मानसिक स्थितीमधून बाहेर पड. या मानसिक स्थितीमधून बाहेर पडल्यावरती मग मात्र आता तुला म मेंटल पीस लाभेल आणि त्यानंतर जेव्हा तू व्यवस्थितरित्या व्यवस्थितरित्या यातनं बाहेर पडशील आणि त्याच वेळेला तू ऑफिसमध्ये ये, आत्ता सध्या तरी येऊ नकोस. यावरती आकाश म्हणतो नाही आत्या, मी ठरवलेलं आहे की या सगळ्यातनं मला बाहेर पडायचं आहे, काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा मी या सगळ्यातून बाहेर पडणार आणि बाहेर पडून मी आता बिझनेस सांभाळणार, आता मी घरामध्ये अजिबात थांबणार नाही आहे. आता रागिणी विचार करते अरे देवा, हाचा कॉन्फिडन्स तर नेक्स्ट लेवलला आहे, ही भूमीने काय गोळी खायला दिली की ज्याच्यामुळे तो इतका कॉन्फिडन्स त्याचा वाढलाय. नाही नाही, हा कॉन्फिडन्स जर का लूज करायचा असेल तर याला मुळातच या सगळ्यामध्ये आता ते पुन्हा डिवोर्स पेपर दाखवायला पाहिजेत असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच ते डिवोर्स पेपर घेऊन आता इकडे लगेचच रागिणी येते आणि ठीक आहे तू आता जर का ठरवलेलंच आहेस की या सगळ्यातून मूव ऑन व्हायचं किंवा या सगळ्यातून बाहेर पडायचं तर एक काम कर, हे डिवोर्स पेपर साईन कर आणि पाठवून दे भूमीकडे. यावरती आकाश म्हणतो आत्या मी ऑफिसची धुरा सांभाळायचं ठरवलंय तरी तरी मी काही भूमीला डिवोर्स देणार नाही आहे, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता भूमीला डिवोर्स देणं हे शक्यच नाही आहे. तुला वाटलंच कसं की मी भूमीला डिवोर्स देईन म्हणून? मी भूमीला कदापि डिवोर्स देऊ शकत नाही आहे. हां, मी माझ्या कामामध्ये मला स्वतःला अडकवण्याचा प्रयत्न करतोय, पण म्हणून म्हणून मी भूमीला डिवोर्स देईन? नाही नाही आत्या, तुझा काहीतरी गैरसमज होतोय, मी भूमीला डिवोर्स देणार नाही. रागिणी आता विचार करते, ह्याला काय सांगू, हा मूर्ख सारखा भूमी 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 करत बसलेला आहे, याला या सगळ्यातून बाहेर काढायला पाहिजे. आणि त्यावरती मग आता लगेचच ती सांगायला लागते, अरे असं काय करतोयस, मी का तुला भूमीला डिवोर्स देण्यासाठी सांगेन? मी तुला भूमीला डिवोर्स देण्यासाठी सांगतच नाही आहे, मी फक्त तुला नाटकं करण्यासाठी सांगते आहे. या सगळ्यामुळे आता इकडे नाटकं करायसाठी सांगायचे आहे, जेणेकरून भूमी या सगळ्यामध्ये आता इकडे अडकेल, म्हणजे ती या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे अडकेल की तिला वाटेल की तू डिवोर्स देतोयस, मग ती रिव्हर्स येईल असं म्हणतोय का मी तुला, मी तुला म्हणतच नाहीये खरोखरचा डिवोर्स दे. यावरती आता इकडे आकाश सांगायला लागतो, नाही आत्या, अगं तू जे काही म्हणतेस ना ते जर का मी केलं ना तर भूमीला रागच येईल, तिला वाईटच वाटेल, तिला आनंद होणार नाहीये. आणि यावरती रागिणी म्हणते, तेच तर आपल्याला हवे ना, तिला राग आला पाहिजे, तिला वाईट वाटलं पाहिजे आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये आता इकडे आपण हे नाटक करायचं आहे. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, कदापि नाही, हे नाटक तर मी कधीच करणार नाहीये, भूमीला डिवोर्स देण्याचं नाटक करणार नाही. रागिणी विचार करते, एक एक करत माझे सगळे डाव हा फेल करत चाललेला आहे. मुळातच या सगळ्यामध्ये याला आता काय सांगू की भूमीपासून कसं दूर राहायचं, हा ऑफिसमध्ये चाललाय, याचा कॉन्फिडन्स वाढणार आहे, ऑफिसमध्ये गेल्यावरती कॉन्फिडन्स वाढणार आणि त्यानंतर मग आता जर का भूमीची चौकशी करण्यासाठी हा पुढे गेला तर काही सत्य समोर आलं तर आधीच याला विश्वास तर आहे भूमीवरती, पण अजून हा आता माझ्यापासून म्हणजे गोष्टी लपवेल आणि उगाचच काहीतरी होईल. नाही नाही, काही झालं तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये आता विचार करायलाच पाहिजे की ह्याला कशा पद्धतीने अडकवू किंवा ह्याला कशा पद्धतीने मी आता बोलू. पण आकाशचा निश्चय ठाम असतो, मी आजपासूनच ऑफिस जॉईन करतोय असं तो म्हणायला लागतो. तितक्यात तिथे मानसी येते आणि आकाशला ऑफिसला जाताना बघून तिला खूप आनंद होतो. ती विचार करते की ताई तू काय केलंयस मला खरंच माहीत नाहीये, तू काल येऊन त्यांना काय सांगितलंस, काय बोललीस याच्याबद्दल काहीच कळत नाहीये, पण तू जे काही केलंस, तू जे काही बोललीस त्यानंतर त्याचा आकाश जिजूंवरती पॉझिटिव्ह इम्पॅक्ट झालाय हे मात्र नक्की. त्यांच्या त्यांच्या कोशातून बाहेर येत ते ऑफिसला गेलेत, ऑफिसला निघालेले आहेत आणि त्याचबरोबर ऑफिस सांभाळतील, म्हणजे रागिणी रागिणी आईचा डाव पूर्णपणे फेल होऊन जाईल आणि काहीही झालं तरीसुद्धा आकाश जिजू रुटीनला येतील. ताई तू खरंच ग्रेट आहेस असं ती म्हणायला लागते. बरं हे सगळं चालू असताना मग लगेचच आता इकडे ती टिफिन घेऊन आकाशच्या मागे मागे जाते आणि आकाशला टिफिन देते. रागिणीचा जळफळाट होत असतो, किती किती आणि कसे कसे प्लॅन केले तरीसुद्धा प्रत्येक प्लॅन माझा फ्लॉप होतोय, काय करायचं तिला कळत नसतं. इकडे तोपर्यंत ज्या वेळेला सुलोचना त्या पुडिंगमध्ये मीठ टाकण्यासाठी ते मिठाची बरणी घेते आणि मीठ टाकून ते खराब करणार, पण त्याच वेळेला तिकडे आता भूमी येते. का करताय तुम्ही हे असं? त्या दिवशी सुद्धा दुधामध्ये गोटा टाकण्याचं काम तुम्हीच केलं होतं ना? यावरती सुलोचना म्हणते, हो केलं होतं, काय म्हणायचंय तुला?
मला तुला आणि माझ्या नातवाला एकत्र येऊ द्यायचं नाहीये. त्याची आई ही त्याची आईच आहे. त्याची आईची जागा कुणीच घेऊ शकत नाही आणि तू तुझ्यासारखी बाई ती तर अजिबात घेऊ शकत नाहीये. भूमी म्हणते, तुम्हाला कोणी सांगितलं की मी त्याच्या आईची जागा घेण्यासाठी इकडे आलेली आहे? मला मुळातच या सगळ्यामध्ये काही झालं तरी त्याच्या आईची जागा घ्यायचीच नाहीये. मला न मला माझ्याबद्दल त्याच्या मनामध्ये एक सॉफ्ट कॉर्नर निर्माण करायचा आहे किंवा माझ्याबद्दलची आपुलकी वाढवायची आहे. यावरती सुलोचना म्हणते, आणि मला तेच नको आहे. काहीही झालं तरीसुद्धा तू आणि तो हे दोघंजणं कधीही एकत्र येऊ शकत नाही आहेत आणि त्याची काळजी मी घेईन. म्हणूनच तो ॲक्च्युली तर पुडिंग खाणारच नाही आहे. जे काही पुडिंग आता तू बनवशील ते खाणार नाही, पण चुकून माकून त्याने जर का खाल्लं तर याच्यामध्ये त्याला हे आवडायला नको म्हणून मी हे सगळं केलंय. त्यावरती भूमी म्हणते, चुकताय तुम्ही, तुम्ही तुमच्या नातवाच्या सुखाच्या आड येताय. त्याला त्याच्या आईचं दुःख आहे, मी म्हणतच नाहीये की तो आईला विसरावा, आईला त्याने विसरूच नाही, पण पण या सगळ्यातून मूव ऑन तर व्हायला पाहिजे ना. मी त्याची आई नाही पण मी त्याला प्रेम तर करू शकते ना. तुम्ही हे सगळं चुकीचं करताय असं म्हणत ती आता सुलोचनाला समजवत असते. पण सुलोचनाने आपल्या मनाचा निश्चयच पक्का केलेला असतो आणि त्यामुळे त्यामुळे सुलोचनाला या सगळ्यामध्ये आता काहीही दिसत नसतं. आंधळ्या प्रेमाची पट्टी बांधलेली असते किंवा सुडाची पट्टी बांधलेली असते. पण भूमीसुद्धा तेवढ्याच ताकदीने उभी राहते आणि भूमी विचार करते, काहीही झालं तरी मला या सगळ्यामध्ये आता ओजसला ओजसला या सगळ्यातून बाहेर काढायला पाहिजे आणि त्याला आता आईचं प्रेम द्यायला पाहिजे. हे सगळं तिच्या डोक्यामध्ये चालू असताना मग आता आजोबा ओजसला घेऊन डायनिंग टेबलवरती येतात. डायनिंग टेबलवरती ओजसला बसवल्यावरती ते सांगतात, बाळा हे बघ तुझ्या आवडीचा नाश्ता बनवलाय, गोड पु पुरी आवडते ना तुला, बघ बघ कशी छानपैकी गोड पुरी बनवलेली आहे. त्यावरती ओजस म्हणतो, वाव आजोबा हे तर माझ्या आवडीचं आहे, माझ्या आवडीचं बनवले, किती छान, आज तर मी हे खाणार म्हणजे खाणारच असं आता तो म्हणायला लागतो. त्यानंतर मग आता ज्या वेळेला तो हे पुडिंग बघतो तेव्हा तिथे सुलोचना येते आणि खा बाळा खा, हे तर तुझ्या आईनेच बनवलेलं आहे, तू हे खाऊच शकतोस असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच या सगळ्यामध्ये आता इकडे तो म्हणतो, ह्या बाई हिने बनवले, मग मला अजिबात नको आहे. त्यावरती आता भूमी सांगायला लागते, हो मला माहिती आहे की हे तुझ्या आईसारखं बनलेलं नाही आहे, हे तुझ्या आईसारखं बनलेलं नाही किंवा तुझ्या आईच्या हातची चव येणार नाही आहे, पण पण तू एकदा खाऊन बघ, कदाचित तुला हे सगळं आवडेल. तू बघितलंस ना खाऊन तरच तुला समजेल की हे तुझ्या आवडीचं आहे. असं म्हटल्यावर ती आता इकडे ती त्याला बोलत असते, पण तो सांगतो, नाही म्हटलं ना, मी नाही खाणार तर नाही खाणार, मला हे अजिबात खायचं नाही आहे, तुम्ही माझ्यावरती जोर जबरदस्ती करू नका आणि मी तुम्हाला कधीही आयुष्यात आई म्हणून हाक मारणार नाही आहे. काहीही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला आई म्हणत नाही, आई मानत नाही, तुम्ही आत्ताच्या आत्ता इकडून निघून जा असं तो म्हणायला लागतो. त्यावरती मग आता इकडे आजोबा म्हणतात, अरे बाळा ते जर म्हणतेय ना ती तर तू जरासं खाऊन तरी बघ, जरासं खाऊन बघितलंस तर तुला समजेल ना की ते कसं केलंय, काय केलंय किंवा बरोबर आहे का. यावरती ओजस म्हणतो, नाही म्हटलं ना मी. तितक्यात तिथे संकर्षण येतो. संकर्षण आल्यावरती मग आता संकर्षण या सगळ्यामध्ये सांगायला लागतो की हे बघ बाळा, तू थोडंफार तरी खाऊन घे. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, मी तुम्हाला किती वेळा सांगू, किती वेळा सांगू की या सगळ्यामध्ये मला आता हे खायचं नाही आहे, नाही आहे, नाही आहे, तुम्ही इथून निघून जा. असं म्हटल्यावरती आता इकडे संकर्षण त्याला सांगायला लागतो की तू ऐक, पण तो ऐकत नाही. तो भूमीला आता ढकलून देतो, भूमीला ढकलून देतो. भूमी आता एका कोपऱ्यावरती आपटते आणि त्यानंतर संकर्षण रागाच्या भरात म्हणजे अगदी नॅचरल रिॲक्शन म्हणून आता ओजसवरती हात उचलतो आणि त्याला मारणार. तितक्यात तिथे आता भूमी येते. भूमी त्याला अडवते आणि अडवून त्याला काय करताय तुम्ही असं म्हणत त्याला आता थांबवते. त्यानंतर मग आता इकडे लगेचच ओजस घाबरतो. बाबाचं हे रूप त्याने पहिल्यांदाच पाहिलेलं असतं आणि त्यानंतर त्यानंतर मग आता तो हादरतो आणि या सगळ्यामध्ये आता तिकडून रूममध्ये निघून जातो. सुलोचना म्हणते, झालं, बघितलं ना, मला माहिती होतं हे असंच होणार आहे. दुसरी बायको आल्यावरती मग आपल्या मुलाला कोण विचारतंय असं म्हटल्यावरती तो म्हणतो, असं काही नाहीये, रागाच्या भरात माझ्याकडून झालं. असं म्हटल्यावरती सुलोचना म्हणते, तेच तर सांगते, दुसरी बाई ज्या वेळेला घरात येते ना तेव्हा ती घराची वाट लावते, आपल्याच मुलांना या घराच्या बाहेर परक करते आणि तेच घडलेलं आहे. तुझी बायको आली ना, तुझी बायको आल्यामुळे मग आता तुला या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त तुझी ही दुसरी बायकोच दिसणार. तुझ्या बायकोच्या पलीकडे तुला आता काही दिसणार नाहीये. ओजसला तर तू विसरून गेलेला आहेस. असं म्हणत ती खोटे नाटे शंकरषणवरती आरोप करत असते आणि संकर्षण तिला समजवत असतो. इकडे आकाश ऑफिसला आलेला असतो. ऑफिसला आल्यापासून त्यांनी कामाचा धडाका सुरू केलेला असतो आणि आता प्रत्येक जी डील अपूर्ण आहे, प्रत्येक जी कामं अपूर्ण आहेत ती कामं पूर्ण करण्यासाठी तो अथर्वची मदत घेतो. अथर्व, मला सांग की तू या या फाईल पाठवल्यास का, किंवा या या क्लायंटला मेल केलेस का, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलंस का, त्यांच्यासोबतची मीटिंग घडवून आणलेली आहेस का. त्यानंतर मग आता लगेचच तो सांगायला लागतो, श म्हणजे अथर्व म्हणायला लागतो, दादा दादा या सगळ्यामध्ये आता तू खूप घाई करतोयस. आणि त्यावरती आता इकडे आकाश म्हणतो, अजिबात नाही, माझी घाई नाही आहे, मी जे काही करतोय ते बरोबर करतोय. म्हणजे मुळातच जे काही चाललंय ना त्या सगळ्या गोष्टी बरोबरच आहेत. अरे घाई केल्याशिवाय होणार नाही आहे. आता मला एक एक करत सगळी कामं फटाफट फटाफट निपटवून टाकायची आहेत आणि तोपर्यंत मनाला चैन मिळणार नाही. त्यावरती मग आता इकडे लगेचच सांगायला लागतो की म्हणजे आकाश सांगायला लागतो आणि अजून एक तुला महत्त्वाचं काम मला सांगायचं आहे. यावरती अथर्व म्हणतो, काय झालं? यावरती आकाश म्हणतो, मला ना शंकरशनची छोट्यातली छोटी डिटेल पाहिजे आहे. मग तू डिटेक्टिव्ह कामाला लाव, अजून कोणाला हायर कर, पण काहीही झालं तरी मला शंकरशनच्या बाबतीमधले जे काही छोट्या मोठ्या डिटेल्स आहेत ना सगळ्या, म्हणजे इतकीशी सुद्धा डिटेल्स सुटली नाही पाहिजे, हे सगळं सगळं आता इकडे तू मला सांग. असं म्हणत त्याने आता शंकरशणबद्दलची सगळे डिटेल्स शोधायला सांगितल्यावर ती रागिणी गडबडते. जर का ह्याला कळलं की ह्याचा ॲक्सिडेंट संकर्षणच्या गाडीसोबतच झाला होता आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये ह्या संकर्षणची बायको गेलेली आहे, तर ह्याला संशय येईल की नक्कीच भूमी जे काही करते ते याच कारणासाठी करते. आता मला ह्याचं लक्ष डायव्हर्ट करायला पाहिजे. याचं लक्ष डायव्हर्ट केलं तर दोन फायदे, एकतर हे सगळं सत्य संकर्षणचं शोधणार नाही आणि दुसरं म्हणजे ऑफिसपासून पण तो दूर राहील. ऑफिसपासून दूर ठेवणं हे त्याला खूप गरजेचं आहे असं आता ती विचार करायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता तोपर्यंत ती लगेचच वरुणला कॉल करते. वरुण रानडे जो आता मित्र असतो इकडे संकर्षणचा, आणि त्याला कॉल करून ती सांगायला लागते, हॅलो, काय नवीन खबर बात? मला आता संकर्षण आणि भूमी यांचे असे काही फोटो हवेत जवळीक असल्याचे की जेणेकरून मला आता आकाशला त्यांच्याविरुद्ध भडकवता येईल. वरुण म्हणतो, काय योगायोग आहे, आज मी त्यांच्याच घरी चाललेलो आहे आणि त्याच्याच घरी जाऊन आता मी त्याला भेटणार आहे. तुम्ही काळजी करू नका, मी ताबडतोब तुम्हाला फोटो पाठवतो. असं म्हणत लगेचच तो आता इकडे फोन ठेवतो आणि तो आता संकर्षणच्या घरी जायला निघतो. ज्या वेळेला तो संकर्षणच्या घरी जायला निघतो त्यावेळेला संकर्षण पल्लवीच्या फोटोच्या इथे असतो. माफ कर पल्लू, मला आज माझा हात उठला, आज माझा हात माझ्या मुलावरती उठला, खरंच पल्लू माफ कर, असं म्हणत हातामध्ये हात आपला त्या लाकडी टेबलवरती आपटत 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 संकर्षण स्वतःला शिक्षा करून घेत असतो. तितक्यात तिथे भूमी येते. काय करताय तुम्ही, काय करताय तुम्ही, असं म्हणत भूमी त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण संकर्षण तिला आता बाजूला ढकलतो आणि त्यानंतर या झटापटीमध्ये भूमी पडणार तर संकर्षण तिला वाचवतो. त्यानंतर मग आता संकर्षण म्हणायला लागतो, कसा बाप आहे मी, मी माझ्या माझ्या मुलासाठी काहीच करू शकत नाही आहे, उलट त्याला मी ढकललं. मला खरंच कळत नाही आहे की मी हे सगळं का केलेलं आहे. मला खूप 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 वाईट वाटतंय. भूमी सांगते, तुम्ही हे सगळं मुद्दाम केलं आहे का? बिलकुल नाही, तुम्ही हे मुद्दाम केलेलं नाही आहे, अनवधान झाले आणि मुलाच्या भल्यासाठी हे सगळं करताय ना, आणि त्यामुळे स्वतःला त्रास करून घेऊ नका. इकडे तोपर्यंत आकाशला सगळी छोटे छोटी डिटेल हवी असते आणि तो सांगतो, काहीही कर, तू मला डिटेल दे. तोपर्यंत वरुण या दोघांचे बेडरूममधले फोटो आता काढतो. दोघंजणं ओजसला झोपवत असतात. ओजसला झोपवत असताना एका बाजूला क्षितिजा असते आणि त्यानंतर हे असे फोटो तो लगेचच रागिणीला पाठवतो आणि रागिणी लगेचच आकाशकडे घेऊन येते. आकाश बघ, हे फोटो बघ, असं म्हणत आकाशला फोटो दाखवते. आकाश ते फोटो बघतो. त्यावरती रागिणी म्हणते, तुला कळतंय का, आता भूमीने संकर्षणला नवरा म्हणून एक्सेप्ट केलेला आहे आणि म्हणूनच हे सगळं चाललंय ना. आकाश तू सुद्धा मूव ऑन हो. पण आकाशच्या मनामधली भूमी काही त्याची जागा सोडत नसते आणि आकाशला विश्वास असतो की भूमी असं करू शकणार नाही. रागिणी म्हणते, अजून काय पुरावा पाहिजे तुला? ती तिच्या आयुष्यात खरंच खूप खुशी आहे, तिने हे नातं आनंदाने स्वीकारले, आता तुला तिला डिवोर्स द्यायला काय हरकत आहे, तुझ्या आयुष्याची नवीन सुरुवात कर, असं आता रागिणी म्हणायला लागते.